शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आजचा व्हिडिओ देत असताना आपण द्राक्षाच्या प्लॉटमध्ये हा जो हंगाम आहे या हंगामामध्ये बऱ्याचशा अडचणी आता या ठिकाणी येणार आहेत. हे प्रत्येक शेतकऱ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. क्लायमेटनुसार किंवा जे आपण टेम्परेचर म्हणतो या टेम्परेचरमध्ये आपण ज्या फवारणी आतापर्यंत शेड्यूल प्रत्येक शेतकऱ्यांनी घेतला असेल, सबकेनपर्यंतचे शेड्यूल प्रत्येक शेतकऱ्याला आला असेल, परंतु सबकेन नंतर आता आपल्याकडे ढगाळ वातावरण तयार व्हायला सुरुवात झालेली. जवळजवळ दोन ते तीन दिवसापासून आपल्याकडे ढगाळ वातावरण होते. त्याच्यानंतर बऱ्याच ठिकाणी पावसाचं पण वातावरण झालेलं आहे, पाऊस झालेला पण आहे. आता अशा ठिकाणी आपण फवारण्या करत असताना पाणी नियोजन सुद्धा करणं तितकंच गरजेचं आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला दोन ते तीन फवारण्या या स्टेजला आल्यानंतर त्यानंतर ड्रिपचे ऍप्लिकेशन देत असताना आपण कोणती काळजी घ्यावी, त्यानंतर राहिला विषय की पाण्याचा ताण आपण कशा पद्धतीने द्यावा याच्याबद्दलची आपण या ठिकाणी आज चर्चा करत आहोत. त्यापूर्वी दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार, माझं नाव योगेश जगन्नाथ सोनवणे, राहणार आयरगाव. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस चौसष्ट बहात्तर बत्तीस.
बरं, आपण आता यावेळेस रजिस्टर केला प्लॉट, बरोबर आहे?
हो.
आता तुम्ही आम्हाला सांगितलं प्लॉट कोणी पाहुणे होते, बरोबर आहे?
हम्म. बरोबर आहे.
त्यांचा तुम्ही व्हिडिओ बघितला आणि मग प्लॉट रजिस्टर केला.
व्हिडिओ बघितला म्हणून नंतर प्लॉट दिला.
आता ते तुमचे पाहुणे, काय त्यांचा अनुभव काय वाटला तुम्हाला?
हो. त्यांचा अनुभव म्हणजे त्यांनी सांगितलं गोळीबारच्या सीझनला प्लॉट दिला ना तर खर्च पण कमी आला आणि प्लॉट पण भारी बांधला, हार्वेस्टिंग पण म्हणजे चांगली झाली.
बर बर तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, कामकाज करत असताना आपल्याला खर्चाचं नियोजन करणं गरजेचं आहे. आता तुम्हाला पण खर्च जो दिला, सॉइल टेस्टिंग आपण करून घेतली, माती परीक्षण केल्यानंतर तुम्हाला डीएफ सोल्युशन आपण तयार करायला लावलं, त्याचं नियोजन तुम्हाला करून दिलेलं आहे. आता त्याच्यानंतर जर प्लॉटची आपण ज्या ज्या ठिकाणी जातो त्या प्रत्येक प्लॉटमध्ये नियोजन ज्यांनी ज्यांनी केलं, ज्यांनी डीएफ सोल्युशन व्यवस्थित केलं, डोसेस व्यवस्थित दिले, त्यांच्याकडे आजही प्लॉटला काळोखी चांगली आहे, पानांची साईज मोठी आहे, पानांची अन्नद्रव्य तयार करण्याची क्षमता चांगली. आता याच पद्धतीचं नियोजन प्रत्येक शेतकऱ्यांनी करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. आता राहिला विषय की या स्टेजला आल्यानंतर तुमची सबकन झालेली साधारणतः दोन ते तीन पानं झाली, त्याच्यानंतरची पहिली फवारणी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची. त्याच्यामध्ये पहिल्या फवारणीमध्ये एक्सपोर्टच्या प्लॉटसाठी झिरो बावन्न चौतीस दोनशे लिटरला पाचशे ग्राम, लक्षात घ्या, झिरो बावन्न चौतीस आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं, दोनशे लिटरला पाचशे ग्राम, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्राम आणि फिनिक्स कंपनीचं तुम्हाला कोजेन त्या ठिकाणी पाचशे ग्राम ही एक फवारणी आपल्याला करून घ्यायची. त्यानंतर दोन दिवस जाऊ द्या, दोन दिवसाच्या अंतराने दुसरी फवारणी घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला can maturity लक्षात घ्या दोनशे लिटरला अडीचशे एम एल, लक्षात घ्या दोनशे लिटरला अडीचशे एम एल तुम्हाला can maturity त्या ठिकाणी घ्यायचंय. त्याच्यामध्ये परत एकदा झिरो बावन्न चौतीस तुम्हाला घ्यायचंय आणि मायक्रोन्युट्रिएंट चांगल्या क्वालिटीचा मायक्रोन्युट्रिएंट तुम्हाला दोनशे लिटरला शंभर ग्राम ही तिसरी फवारणी आपल्याला त्या ठिकाणी करून घ्यायची. आता ही फवारणी झाली, पावसाचं वातावरण असेल, बऱ्याच ठिकाणी पाऊस होतोय, आता पाऊस झाल्यानंतर सुद्धा आपण बुरशीनाशकच्या फवारण्या काढून घेणं त्या ठिकाणी गरजेचे आहे. आता अशा वेळेस आपण कॉन्टॅक्ट टाटा कंपनीचं कॉन्टॅक्ट आपण घ्यायचं दोनशे लिटरला दोनशे एम एल, कोसाईड घ्यायचं दोनशे लिटरला दोनशे ग्राम, ड्युपॉन्ट कंपनीचं कोसाईड आपण दोनशे लिटरला दोनशे ग्राम ही फवारणी आपण करून घेणं गरजेची राहील. पाऊस उघडलाय, नक्कीच आपण ही फवारणी करून घ्या.
परंतु जास्त पाऊस झाला असेल तर फवारणीची गरज आहे. थोडा बहुत प्रमाणात पाऊस असेल तर फवारणी करू नका. आता याच्यानंतर परत अजून एक फवारणी तुम्हाला सांगून ठेवतो. त्याच्यामध्ये तुम्हाला ब्ल्यू कॉपर तुम्हाला दोनशे लिटरला पाचशे ग्रॅम ही सुद्धा फवारणी आपण घेऊ शकता. शेंड्याची वाढ जास्त प्रमाणात वाटत असेल तर तुम्ही ब्ल्यू कॉपरमध्ये दोनशे लिटरला पंधरा एम एल त्या ठिकाणी टीलचा वापर करू शकता. ही फवारणी जर आपण केली तर अतिशय सुंदर रिझल्ट त्या ठिकाणी दिसून येतील. त्यानंतर या स्टेजला आल्यानंतर आता तुम्ही ही प्रॉपर स्टेज बघू शकता की जेणेकरून आपली सबकन झालेली, सबकनच्या पुढे तुमचे दोन डोस झालेले आणि त्याच्यानंतरची काडी व्हायला सुरुवात झालेली. आता याच्यामध्ये तुम्हाला ही विगर अजून वाढून जायला नको. जी आपली जी कार्यक्षमता म्हणतो काडीची किंवा जी अन्नद्रव्य तयार करण्याची क्षमता ती याच्यामध्ये डोळ्यांमध्ये साठवून राहिली पाहिजे. याच्यासाठी आपण पाण्याचा ताण हा या स्टेजला आल्यानंतर गरजेचा आहे. आता आपण फसल बसवलेलं मी तुम्हाला सांगितलं पण की त्याच्यानुसार सुद्धा आपल्याला दोन दिवस एक्स्ट्रा पाणी द्यायचं नाही, म्हणजे पाण्याचा ताण आपल्या या स्टेजला आल्यानंतर नक्की देऊन घ्यायचा आहे, बरोबर.
दोन दिवस लेट द्यायचं.
त्यानंतर टेम्परेचरमध्ये थ्रिप्सचा प्रादुर्भाव सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी होऊ शकतो. आता थ्रिप्सचा प्रादुर्भाव होत असेल तर आपल्याला ही एक फवारणी आपल्याला परत एकदा करून घ्यायची, जेणेकरून आपल्याला मिलीबगचं नियंत्रण सुद्धा चांगल्या पद्धतीचं मिळेल आणि थ्रिप्सला सुद्धा आपल्याला चांगले रिझल्ट त्या ठिकाणी येतील. त्याच्यामध्ये तुम्हाला बायर कंपनीचं लक्षात घ्या, बायर कंपनीचं मोवेंटो एनर्जी दोनशे लिटरला दोनशे एम एल ही फवारणी आपल्याला काढून घ्यायची, जेणेकरून मिलीबगचं नियंत्रण आपल्याला चांगलं मिळेल. सूर्यप्रकाश असताना काढा, सकाळी दहा पर्यंत फवारणी करून घ्या किंवा दुपारी चारच्या नंतर ती फवारणी करा आणि कव्हरेज चांगलं मिळवा. एकरी साधारणतः चारशे लिटर पाण्याची आपल्याला त्या ठिकाणी फवारणी करायची. या फवारण्या करून घ्या. त्यानंतर ड्रिपचे ऍप्लिकेशन देत असताना सॉइल टेस्टिंगनुसार ज्या ठिकाणी तुमचं पोटॅशची कमतरता किंवा पोटॅश तुमचं सर्वसाधारण असेल त्या ठिकाणी आपल्याला पंचवीस किलो एकरी साधारणतः या स्टेजला आल्यानंतर एकरी पंचवीस किलो एसओपी आपल्याला देऊन घ्यायचे, जेणेकरून एसओपी लागण्यासाठी साधारणतः झाडाला वीस ते पंचवीस दिवस त्या ठिकाणी लागतात. कमीत कमी आपण चांगल्या पद्धतीचं कामकाज केल्यानंतर आपल्याला नियोजन करता येतं, परंतु आपण त्याच पद्धतीने वीस ते पंचवीस दिवसाचा अंदाज धरूनच आपल्याला त्या ठिकाणी एसओपी देऊन घ्यायचे, जेणेकरून ढगाळ वातावरण जरी असेल किंवा काडी आळण्यासाठी आपल्याला कुठली अडचण त्या ठिकाणी येणार नाही, फॉस्फरसची पोटॅशियम जी आपण डिफिशियन्सी ती राहणार नाही. आता या पद्धतीचा एसओपीचा पहिला डोस देऊन घ्या. त्यानंतर आपण जे रेग्युलर डीएफ सोल्युशन देतो ते आपल्याला दर दहा दिवसाच्या अंतराने वीस लिटर या प्रमाणात आपल्याला देऊन घ्यायचे. त्यानंतर मुळीची कार्यक्षमता रेग्युलर चालू ठेवायची. आता मुळीची कार्यक्षमता चालू राहिली पाहिजे याच्यासाठी तुम्हाला सांगितलेलं आहे, ज्या ठिकाणी तुमचं क्षारांचं प्रमाण जास्त असेल किंवा ज्या ठिकाणी जमिनीचं पीएच जास्त असेल अशा ठिकाणी आपण डीएफ सोल्युशन देत असताना सुरुवातीला दोन ते तीन लिटर तुम्हाला चांगल्या क्वालिटीचं फॉस्फरिक ऍसिड देऊन घ्यायचंय. त्यानंतर परत वरतून दोन ते तीन तास पाणी देऊन नंतर डीएफ सोल्युशन आपल्याला द्यायचंय. तुम्हाला कुठलाही पिवळेपणा जाणवणार जाणवणार नाही. त्यानंतर कुठली डिफिशियन्सी त्या ठिकाणी जाणवणार नाही. काडीमध्ये जी गर्भधारणा म्हणतो आपण ती प्रॉपर गर्भधारणा त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. आता याच पद्धतीचं नियोजन, याच पद्धतीचं कामकाज आपल्याला त्या ठिकाणी करायचे. पावसाळी वातावरणामध्ये याच पद्धतीची आपण काळजी घेणं सुद्धा तितकीच गरजेचे राहील. ढगाळ वातावरणानुसार आपल्याला पाणी नियोजन करणं सुद्धा गरजेचं राहील. कोणाच्या अडचणी असतील, कोणाचे प्रॉब्लेम असतील नक्की विचारून घेत चला. तुम्हाला ऑफिसचे क्रमांक तुम्हाला दिलेले असतात, परत एकदा ऑफिसचे क्रमांक तुम्हाला सांगून ठेवतो. अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करा. नक्कीच आपल्याला काही अडचणी असेल तर विचारून घेत चला. आलेलं शेड्यूल नक्की व्यवस्थित फॉलोअप करा. आमची व्हिजिट त्या ठिकाणी असते. बऱ्याच वेळेस बऱ्याच शेतकऱ्यांच्या अडचणी नक्कीच येतात, परंतु शेतकरी विचारत नाही, कुठल्याही अडचण विचारत नाही. मग अशा वेळेस प्लॉटमध्ये डिफिशियन्सी राहून जाते. आपल्याला याच व्हरायटीची किंवा याच सीझनला आपल्याला गोडीबहार छाटणीचं नियोजन आपल्याला करणं गरजेचं असतं, हे पण तितकंच लक्षात घ्या. तर काय करा शेतकरी मित्रांनो, याच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला कोण नवीन आला असेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.